हॅलो नमस्कार, मी वृषाली vlogwalii चॅनलमध्ये तुम्हा सगळ्यांचं स्वागत करते. तर मी आज आले एक नवीन व्लॉग घेऊन. तर आता आम्ही उठून फ्रेश वगैरे झालेले आहे आणि आता मी खाणार आहे ओट्स. आणि आता ओट्समध्ये ना मी प्रॉपर जरा काल दूध टाकलं आहे, तर ते एकदम परफेक्ट दिसतं आहे. आणि त्याच्यामध्ये मी ॲपल टाकणार आहे. काय अरे बट, तर त्याच्यामध्ये मी आता ॲपल टाकून खाणार आहे. तर मी आता झाले रेडी आणि आता आपण जाऊयात ऑफिसला. आज पण 8:54च भेटणार आहे, कारण काल लेग्स केल्यामुळे माझे पाय आज जे दुखत होते, मला अजिबात उठलं जात नव्हतं. तर आता पण टाईम आहे, आपण आरामात जाऊ शकतो. तर चला. हा जो लिपशेड आहे ना, तो या टॉपवर असा मगाशी ऑरेंजसारखा शेड वाटत होता, पण नाही आहे, मॅचिंग होतोय असं मला वाटतंय. मी आता जस्ट ऑफिसला पोहोचले आहे आणि या वॉशरूममध्ये जास्त गर्दी नाही आहे, कारण की मी तुम्हाला काल सांगितलं ना, ते सिलिंग पडलं, तर मी तुम्हाला दाखवते. आणि आज मी जीन्स टॉप घालून आलेले आहे, कारण की आज आहे फ्रायडे, त्याच्यामुळे फॉर्मल्स किंवा कुर्तीजची गरज नाही पडत. चला, हे बघा, हे असं तुटलेलं आहे. गाईज, मी जस्ट आता ऑफिसवरून आलेले आहे आणि <laughs> मी आता एका माझ्या मैत्रिणीचं स्टेटस पाहिलं, ते बघून मला फार हसायला येतं. तर आता मी फ्रेश होते. माझी अजिबात इच्छा नव्हती की मी जिमला जाऊ, मला असं कंटाळा आला होता. आणि त्यात लेग्स डे मारल्यावर माझे खूपच पाय दुखत होते. आणि तुम्हाला लेग डेची पण स्टोरी सांगते. मी स्टेशनला पोचत होते ठाणे, तर बसमध्ये होते आणि ट्रेन होती माझी. तर मला असं झालेलं की ती आता मिळणार नाही, कारण की उशीर झाला आहे. तर नेक्स्ट ट्रेन होती 20 मिनटानंतर. मग मी ना ठाणे बस तलावपालीच्या थोडंसं पुढे झुडिओच्या जवळ पोहोचली होती. मग मी ट्रेनचा स्टेटस चेक केला, तर ट्रेन 4 मिनटं लेट होती. म्हटलं कदाचित भेटू शकते. मी उतरले, पटापट पटापट चालते. एक तर लेग्स मारल्यामुळे पाय एवढे दुखत होते, चालते चालते चालते. मग फायनली मला ती ट्रेन भेटली. मग मी वेळेत घरी आले. थोडा वेळ मला झोपायचं होतं, माझ्या घरचे मला झोपूच देत नव्हते. म्हणजे थोडा वेळ म्हणजे 5-10 मिनटं काहीतरीच बोलते. माझ्या भावाचं कास्ट सर्टिफिकेट काढायचं, त्याचंच काहीतरी विचारते. मी म्हटलं यार मी नाही करत आहे. आणि मला अजिबातच मूड नव्हता. असंच व्हॉट्सअप बघत होती, म्हटलं हिने काय टाकलं आहे, म्हणजे लोकं काहीही टाकतात. तर म्हटलं आता जाऊ दे, आता झाले ऑलरेडी उशीर झाला आहे, आता मी पटापट फ्रेश होणार आहे, काहीतरी खाते आणि जिमला जाते. आता रेडी झाले आहे जिमला जाण्यासाठी आणि इथे लगी बसलेला आहे. तो बिस्किट खात होता आणि मी तुम्हाला दाखवते की आमच्या मागे बाजूला सरक ना,
आमच्या मागे
आमच्या घराच्या समोर इथे पाण्याची टाकी बनते, तर ते लोक दिसत असतील, तर ते लोक काम करतात, त्याच्यामुळे आम्ही मोस्टली पडदा बंद ठेवतो, नाहीतर ते काय करतायत ते आम्हाला आणि आम्ही काय करतो ते त्यांना दिसून येतं. तर आता मी झाले रेडी, चला जिमला जाऊया. जिम आता चालली आहे घरी. आज परत स्क्वॉट्स मारलेत मी खूप आहे आणि lucky oh my God, what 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 काय बसते बसते बस बस बस. कुठे जायचंय, कुठे घेऊन जायचंय, कुठे चालला तू, आ कुठे जायचंय, बस इथे कुठेच नाही. काय हे माणूस इथे थक. लकी काहीतरी उड्या मारते बघा बघा, मार खायचा थांब. ह्याला खूपच आनंद झालाय. हो इकडे बस शांत, इकडे इकडे ही इकडे ये बाबा. आजी पिकू बस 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 झालं, मी पडेल आता. काय झालं तुला, काय झालं? तुम्हाला मिशी करत होता, तुम्हाला मिशी करत होता, मिशी करत होता. आई मिस नाही करत तुम्हाला, वाट बघतो माझा भाऊ कधी येईल आणि पप्पा कधी येतील. बस. डिंग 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 डिंग. जायचं आपण, जायचं जायचं, तू चलतो फिरायला चलतो. त्याचे डोळे किती वेगळे दिसतात ना लाईटमध्ये. चला आता मी जरा तोंड धुवावं लागणार आहे आणि फ्रेश पण होऊन घेते. मी फ्रेश झाले, म्हणजे चेहरा वगैरे वॉश करून घेतला, आवाज कमी कर, मॉइश्चरायझर लावलं आणि त्याच्यानंतर मी जेवून घेतलं. जेवणात होती आज एक करी, आज मम्मीने बनवली होती, मम्मी एक करी खाल्ली आणि परत अशी नॉर्मल पण अंडी उकडली होती. तर माझ्या लक्कीला <laughs> देत होते मी अंडं, कारण त्याला अंडं फार आवडतं. म्हणजे लक्की अंड्यासाठी काहीही करू शकतो, त्याला एवढ्या प्रमाणात अंडं आवडतं. मग तो आला, अंडं खाल्लं, त्याला कळलं की अंडं संपलं, आता हिचं ताट रिकामं दिसतंय, तो परत पप्पांकडे निघून गेला. आणि त्याला असं आहे ना की घरात म्हणजे आम्ही असलो नसलो तो नेहमी मम्मी पप्पांकडेच असणार. म्हणजे ते बेडरूममध्ये असतील तर तिथेच बसेल, बाहेर असतील जेवत असतील तर ते तिथेच बसेल, म्हणजे त्यांच्याच मागे फिरतो तो. बाकी आम्ही आहोत, आमच्या इथे येणार पण नाही. आमच्या इथे त्याला असं जबरदस्ती आणावं लागतं झोपायला, कारण की तिथे ना तो झोपत नाही आणि मग बेडवरच जाऊन काय हे करेन, म्हणून मग आमच्या इथं झोपतो तो, कारण की कधी त्यांना उशीर होतो, मग बाहेरच ओरडत बसेल, त्याला झोप आलेली असेल. आणि आज तर मम्मी सांगत होती की दिवसभर झोपाच काढल्यात त्याने, काहीच नाही केलं आहे. असा आमचा लकी आहे. तर मी आता जेवून थोडं बसली आहे. केस अशी, माझा हेअरबँड माहिती एवढे दिवस सापडत नव्हता, म्हणजे 3-4 दिवस झाले सापडत नव्हता, आणि की मी झोपताना असे काढून बेडवर ठेवला होता, कुठे ते पडला असेल. आज तो मला इथेच वर सापडला.
मी आज लावला आहे. आणि आता मी काय करेल, दूध पिणार, मग जरा असं तूप वगैरे लावतो आणि माझे लिप्स खूप ड्राय झालेत, तर दूध पिणार, तूप लावणार आणि आजचा दिवस संपला. आज फ्रायडे आणि हा फ्रायडे मी काल सांगितलं तुम्हाला की मी लेग्स मारले. आज क्रॉसफिट सेशन होतं, त्याच्यामध्ये पण त्या सरांनी एवढे स्क्वॉट्स मारून घेतलेत, जम्पिंग स्क्वॉट्स असतील किंवा बरंचसं काही काय त्यांनी करून घेतलं आज. तर अजूनच पाय दुखत आहेत. आणि आज तर माहिती आहे काय सीन झाला, आवाज कमी कर ना,
घेतो मी तिकडून.
शहाणपणा करू नको. तर काय झालं, हां
एक हाऊस खराब आहे.
मी ना ठाणे स्टेशनला पोहोचायला टाईम होता, म्हणजे मला ट्रेन भेटेल नाही भेटेल अशा ह्याच्यामध्ये होतं. त्यात पण मी सांगितलं काही, एनिवे परत ऐका. तर मी स्टेशनला तलावपालीच्या इथून बस आली, त्याच्यामुळे लवकर पोहोचली बसनी. आणि तिथे एक सिग्नल लागतो तलावपालीच्या आधी, तिथे थांबली आणि मग पुढे झुडिओ वगैरे क्रॉस करून म्हटलं चला एकदा ट्रेनचं स्टेटस बघूयात कुठे. तर ट्रेन 4 मिनटं लेट होती. मला आधीच मी लेग्स दुखत होते माझे, मी तशीच बसमधून उतरले, पटपट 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 चालते, मला पळायचं होतं पण अजिबात ताकद नव्हती. मग पोहोचले आणि तरी तर ठाण्याचा जो ब्रिज आहे त्याच्यावर पळत पळत गेले आणि खाली गेले आणि मला ट्रेन भेटली. तर जरा बरं पडतं. आता जी कर्जत येते त्याच्यानंतरची बाबा बाबा त्या कर्जतला म्हणजे ना तुमचं भांडण होणारच, तुम्हाला ते लोक उल्हासनगरला उतरूच देणार नाहीत. बदलापूरच्या बायका आधीच पॅक केलेलं असतं, मध्येच अंबरनाथवाले असतात की अंबरनाथ इकडे येईल तिकडे येईल, किंवा विठ्ठलवाडी तर आधीच ठाण्यापासूनच विठ्ठलवाडी पॅक असते. तर असे बरेचसे सीन होतात. आता मी थोडंसं जरा चिल करते, नंतर दूध पिताना आपण भेटूया. तर मंडळी मी आता जस्ट दूध पिलं आहे आणि एक मिनटं, हां तर मी आता दूध पिलं आहे आणि तूप लावलं आहे, कारण लिप बाम म्हटलं की मग ते पिंक पिंक होऊन जातात. तर आजच्या दिवसासाठी एवढंच. I know की ऑफिस डेजमध्ये एवढं काही शूट केलं जात नाही, पण आपण ट्राय करूयात की आपण एक कन्सिस्टन्सी मेंटेन करण्यासाठी आपण डेली व्लॉग्स टाकूयात. जेवढं काही पॉसिबल असेल तेवढं मी शूट करेन आणि तेवढं मी अपलोड करायचा नक्की प्रयत्न करेन. आणि जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक, कमेंट आणि शेअर करा. चॅनलला सबस्क्राईब देखील करा बरं का, फक्त व्हिडिओ बघून जाऊ नका. चला आता आपण उद्या भेटूयात परत एका नवीन व्लॉगमध्ये. Bye bye.